राहुल एक गरीब, हुशार आणि आनंदी स्वभावाचा मुलगा होता. त्याचे आई-वडील मोलमजुरी करून संसार चालवत होते. गावात होळी जवळ येत होती, पण राहुलकडे रंग विकत घेण्यासाठी पैसे नव्हते. त्याला इतर मुलांसारखी होळी खेळायची होती, पण त्याच्या परिस्थितीमुळे ते शक्य नव्हते. एके दिवशी तो गावात फिरत असताना त्याने पाहिले की काही फुलं झाडावरून गळून पडली आहे. त्याला एक कल्पना सुचली. तो वेगवेगळी फुलं जमा करू लागला. गुलाब, झेंडू, पलाश आणि शेवगा फुलं. त्याने ती फुलं उकळत्या पाण्यात टाकून नैसर्गिक रंग तयार केला. तो इतका आनंदी झाला की जणू काही त्याने खजिन्याचाच शोध लावला होता. होळीच्या दिवशी त्याच्या मित्रांना त्याची कल्पना आवडली. त्यांनी देखील त्याच्यासोबत या नैसर्गिक रंगांनी होळी खेळली. गावातील काही मोठी माणसंही हे बघून भारावून गेली आणि म्हणाली, खऱ्या अर्थानं पर्यावरणस्नेही होळी कशी असावी हे या चिमुकल्याने दाखवून दिले.